सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीचे हार्दिक शुभेच्छा. आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज बाप्पाचं घरी आगमन होत आहे. गणपतीच्या जयघोषामध्ये बाप्पाचं आगमन झालं.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
घरी आणताना बाप्पाला लाल कपड्याने झाकून आणता आणि दरवाजाच्या बाहेर त्यावरील कपडा काढून घेतला आणि मम्मींनी बाप्पाला ओवाळून घेतलं. मम्मींचं ओवाळून झाल्यानंतर विराजला खूप इच्छा होती की बाप्पा त्याच्या हातात घ्यावे, त्यामुळे मी ओवाळण्याच्या आधी बाप्पाला त्याच्या हातात दिले व बाप्पाला ओवाळून घेतलं. ओवाळून झाल्यानंतर जयघोषामध्ये बाप्पाचं घरामध्ये आगमन झालं. बाप्पाला थोड्या वेळासाठी टेबलवर ठेवून घेतलं, कारण पूजा प्राणप्रतिष्ठा बाकी होती. आणि एकदम आनंदमय वातावरणात व जयघोषामध्ये बाप्पाची स्थापना झाली. बाप्पाची स्थापना झाल्यानंतर बाप्पाला ओवाळून घेतलं आणि मोदकांचा नैवेद्य दाखवून घेतला. मी इथे बाप्पासाठी आज तळलेले मोदक केलेले आहे, त्याची रेसिपी लवकरच चॅनलवर येईल. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणून गणपतीवर अभिषेक करून घेतला. त्यानंतर मम्मींनी बाप्पाला ओवाळून घेतलं. ओवाळून झाल्यानंतर बाप्पाची आरती केली. नावा प्रतिष्ठा नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हर श्रीधर माधवं गोविंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मुलांची खूप इच्छा होती का ह्या वेळेस किल्ल्याचं डेकोरेशन करायचं, त्यामुळे ह्या वेळेस त्यांच्या आवडीनुसार किल्ल्याचं डेकोरेशन घेतलं. आणि दरवर्षी लालबागच्या राजाची मूर्त असते, पण ह्यावेळेस मुलांना खूप इच्छा होती की दगडूशेठ घ्यायचा आणि त्यामुळे ह्यावर्षी दगडूशेठ बाप्पाची मूर्त घेतली आणि त्यावर पूर्णपणे डायमंड वर्क करून घेतलेलं आहे. त्यानंतर घरातल्या सर्वांनी बाप्पाला प्रार्थना केली. अशा पद्धतीने आमच्या घरच्या बाप्पाची आज स्थापना झालेली आहे.